शेबू.
अरे पण पळत आवाज आवाज आहे.
अ, अरे जरा पांगून पांगून राहणार ओ भाऊ.
गाडी सुटली काय
नाही नाही, पांगून पांगूनच राहणार, कशाला उगाच.
कशाला नाश करता कोणाला? इकडं वा पुढं.
ठीक आहे, लिव्ह युट्यूब वर चालू आहे, डायरेक्ट लाईव्ह आहे डायरेक्ट.
बैल दत्तनी इकडं आलं लगेच मागवून हे एवढा ते वास मध्ये चिपकणार आहे बाजूला मग.
धागा लोडाचे आम्ही स्वतः आमचा.
नाही नाही, जरा माग माग तिथून घ्या ना, दिसताना बैल एवढं काय लांब नाही.
काय गरज नाही, इतकं एवढा अन्याय करू का आपण?
तुम्ही तुला रे भाऊ.
हॅलो.
दोन्ही साईडला ते व्हिडिओ का तू आपल्या ह्याच्यामध्ये दोन्ही गाड्या लाईव्ह मध्ये.
हॅलो, फिरू काय मास्तर आहे ना?
आड होत नाही, नाही ना होत.
धागे आपलं घेऊन ठेवू धागे. आणतो मी पण.
मास्तर, ओ मास्तर, पूर्ण शर्यत दाखव भावा, मुंबई येथून पाहत आहे.
किशोर भाऊ.
अच्छा अच्छा, दाखवा ना किती आहे ऑनलाईन.
एकशे त्रेपन्न.
नाही नाही, बाजू नाही नाही, बाहेर त्यांना पण चांगला माणूस आहे. सणासुदीच आपल्याला काय करायचं, आनंद घ्यायचा, आनंद.
अर्धा घ्या साईडला.
मामा.
चला दंगल मध्ये मंगल.
काका होय ना मागा.
कोणाला मागे? अरे तुम्ही उभा केलेले आहे आणि चांगलं म्हणजे तुलाच मी मागं होय म्हणून राहिलो. होय बरं, तू व्हायला मागं. काय लाल पलीकडे तू आहे पलीकडे कोण
मग ते उत्पन्न घ्यायचं त्याच.
हॅलो, हा पुढचे मागवा चला. अ भाऊ मागवा. अ दादा, लेकरा बाळाचं घरी जा जरा, नेसू द्या जरा मागवा चला. भोरू शेठ आणि बाळू घोगे यांच्या उद्घाटन प्रसंगी एकवीसशे रुपये जोड तांगा सुटत आहे. पाचोडच्या मुहूर्तावर भोरू शेठ करडगावकर आणि बाळू भाऊ घुगे खाल्लेगावकर एकवीसशे एकवीसशे रुपयाचा जोड तांगा थोड्याच वेळात सुटत आहे. तरी इकडे मागवा भाऊ मागवा, खाली व्हा तिथे खाली व्हा. शूटिंग नाही घ्यायची, लाईव्ह चालू आहे. चला, शूटिंगची गरज नाही, लाईव्ह डायरेक्ट. चला खाली व्हा. निलेश हो, तुम्ही बी बाहेर व्हा. निकेश हो, उमेद आला, उमेद आला. काय काय आणलं गोविंदा? गोविंदाच नाही आणलं. काय तू काय काय आणलं? काय एवढं काय भया मागं जा, मागं जा, दाबा मागवा, दाबा मागवा. चला इकडे गाडीवाले, गाडीवाले मागवा. चला उपरने उपरने भागवा, मागवा थोडं मागवा. चला मागवा मागवा. भया चला, घडीवाले घडीवाले बोलायला नका भाऊ. नंदी बैलाचा खेळ आहे भाऊ, देवाला साथ द्या. मागवा मागवा, पाप घेऊ नका. पाप फार लागत असतं बरं का बैलाचं. मला गॅरंटी नाही, काय
गाड्या सुटल्या.
बाहेर वा, बाहेर वा, बाहेर वा, बाहेर वा.
बाजूला बाजूला चल.
बाजूला बाजूला, पुढच्या बाजूला.
चल बाजूला, बाजूला.
मागच्या खो देऊ नका.
भोरुशेठ यांच्या गाडीचा विजय झालेला आहे. वन साइड विजय झालेला आहे. कुठल्याही निर्वाध वर्चस्व झालेलं आहे. कुठल्याही कॅमेऱ्याची आधार घ्यायची गरज नाही. आणि आनंदलाही साजरा करू नका. सणाचा दिवस आहे बरं का. दुसऱ्या ग्राउंड होणार नाही. आपल्या भागात पहिलंच ग्राउंड आहे. आनंदात खेळ साजरा करा. आनंद मोर्चा साजरा करा. मित्रपूर्व लढत होती.
करलं खेळ नाही का चिटा करत बडा.
एक तांडा पाचोड येथे आहे का?
चला यानंतर समीर भाई,
का नाही सर, ते चला ना. पाचोड जि- जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील लाईव्ह चालू आहे.
समीर भाई, समीर भाई आणि
असेच शंकरपट आणि बिंजोडच्या मैदान पाहण्यासाठी शर्यत प्रेमी गाडा मालक या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तोफिक भाई, समीर भाई आणि तोफिक भाई यांच्या नारळावरची गाडी सुटत आहे. समीर भाई, तोफिक भाई, गाडी लवकर सोडा. या आपले बैल, चला लवकर. हे बघा, मित्रपूर्व लढत होती. आनंद हा मालकाने आनंद घ्याव, पण लिमिटेड घ्याव. आज फार मोठा सण आहे. सणात कोणी विघ्न आणू नका. आनंद साजरा करा. पुढच्या जोडीसाठी लवकर सज्ज व्हा. समीर भाई डेरे और तोफिक भाई यांची नारळावर. वर काही प्रॉब्लेम नव्हता ना?
मागाले गुलाल मागाले. काही सोड नका. किती गरज नाही आपल्याला. आणलाय अयो गुलाल पाणी बाटल्या बाटल्या पाणी पाणी बाटल्या. तर फोन लावून बघ म्हणे तुला देऊन पुढे बरोबर.
समीर भाई, समीर भाई आणि तोफिक भाई यांच्या नारळावर
फोटो घ्या रे.
शर्यत सुटत आहे. तरी तोफिक भाई आणि समीर भाई गाडी सोडण्याची विनंती करायची. चला.
फोटो घ्या रे, फोटो घ्या रे,
तुम्ही तुम्हीच फोटो काढ.
व्हायना पुढं व्हा ना.
फोन आपलेच आहे ना, आपले त्यांचा फोटो. रामा धर ना उभा.
राम राम भाऊ, फोन देऊ कोणाकडे तरी भाऊ, फोन घेतो.
एकाकडे फोन.
हा, या ना. पुढं होय ना. या, या.
ए, गुलाल लय नका संपू, गुलालाची इकडे आणून टाका पुन्हा.
ए, गुलाल लावा, होय, होय, होय.
गुलाल गुलालाचे पैसे इकडे आणून टाका. गुलाल वाले.
पकडो ना गाडी.
बांध पटकन.
बस गाव बाद में खड़ा नहीं.
चलू द्या. छत्रपती संभाजीनगर, तालुका पैठण येथील हा लाईव्ह बिंजोरच्या शर्यती आपण पाहत आहे. यूट्यूब चॅनल शर्यत प्रेमी गाडा मालक.
चला समीर भाई आणि तोफिक भाई यांची नारळावरली गाडी सुटत आहे.
विजयी गाडी बोरुशेट कराडगावकर.
बांधून देतो ना पुढच्या गाडीत.
हा.
अण्णा या नाही कोणी, या ना. या ना, या ना, या इकडे.
अरे
या इकडे, या तिकडे. पाटील फोटो घ्या, पाटील गुलाल लावा रे.
ऐकी पटकन.
या. राम पाटील आमचे श्याम पाटील कुठे आहे?
ते तिकडे आहेत खाली खाली गाड्या सोडायला. काढा फोटो.
गाडी घेणार ना, गाडी रेडी आहे. फोटो कुठे गाडी
ए, थांब ना तू दोन मिनिटं मला.
घेऊन दे, घेऊन दे मामा. घ्या. मला उभं राहा, नानाच माझा उभं राहू दे, मला उभं राहू दे. घ्या फोटो. बरं आणा, उभा राहा, फोटो घ्या ना.
घेतला ना.
काय माहित बाबा, त्याच्याकडेच होईल.
दुसरी गाडी सध्या नाही का?
नाहीतर लय घासाघाशी होणार होती गाडी.
कोणाचं विचार ना, मग मी कॉल करतो ना.
याचा आवाज वाढीत येतो का?
नाही ना, तेवढं जाऊ.
खाली व- वर कोणाचं आहे?
हाऊस देखा, हाऊस गाडी काय देखा.
लाईव्ह चालू आहे ना?
दोरी नको तोडू.
लाईव्ह चालू आहे ना? शर्यत प्रेमी गाडा मालक.
अरे तोफिक भाई, आपला छकडावर घेऊन लवकर चला तोफिक भाई.
हो साहेब, कोणच गाडी आता.
ठीक आहे, तोफिक
तुम्ही हँडल करते का त्या?
तर लय भारी आहे दादा.
चला पुढच्या गाड्या पटापट आवरता घ्या. चला आणि समीर भाई जामखेडकर, कृपया आपल्या गाड्या लवकरात लवकर खाली घ्या. भरपूर गाड्यांची नोंद झालेली आहे. कृपया सर्वांनी आपापल्या गाड्या खालच्या साईडला घेऊन जा आणि लवकर गाड्या आणून घ्या. सणासुदीचा मैदान हा लवकर बंद होईल, त्या कारणानं सर्वांनी आपापल्या जोड्या लवकरात लवकर नोंद करून आणून घ्या.
अनिल चव्हाण यांचं देवा उजवी साईड रक्कम लई
उजवी साईड साठी अकराशे रुपये जोड जोड लागलेली आहे आणि रोज चव्हाण पाचशे रुपयाचा बिनजोड आहे.
ए सरका बाजूला, ए सरका बाजूला.
उजवी साईडला कोणी जोड द्या. आणि विलास भाऊ पांखरे यांचे अकराशे रुपयाचा दोन दात आणि एक आदत बैलामध्ये जोड द्या. चला तोफिक भाई चिंचखेडकर आवडतं घ्या.
काय थांब इथे. चांगली फाईट दिली त्यांच्या, मस्त पडली.
आता सक्सेस झाला आपला कार्यक्रम. आता डायरेक्ट सहा फेरीचे एक आणि दोन नाही. लय प्रति लय प्रतिसाद झाला ना.
सहा फेरी डायरेक्ट दुसऱ्या.
आपण सगळा सेटअप आणला असता.
चल मास्तर, चला नाही नाही मास्तर चला नाव निकाला.
चला चला.
आलो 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 रे भाई आलो.
चला आदत आणि दोन दात विकास भाऊ पांगरे.
आपण आलं की नाही उजवी साईड करायची, डावी साईडला जोड द्यायची.
लग्न करूया.
नाही, आपण डावी साईड केली मग.
आपल्याला उजीना पाहिजे ना मग उजीचा जोड.
चला उजवी साईडला जोड द्या भाऊ, उजव्या साईडला अकराशे रुपयाची गाडी आहे. आयजी चव्हाण वर्जीकर यांचा प्रधान आणि पताशा दोन्ही दोन दोन दात ओपनचा मैदान आहे भाऊ.
ओपन.
ओपनच्या पिंजर गाडी जोड द्या अकराशे रुपयाचा. चला
चला भाऊ, जोड द्या जोड द्या ओपन साठी अकराशे रुपये. हॅलो, मी काय म्हणतो, हे चार
एक आदत एक बैल साठी जोड द्या भाऊ उजवी साईडला.
बऱ्या एक केलं ते.
नवनाथ राठोड यांचा फायर आणि शांतीलाल जाधव यांचा कॅडबरी याला उजवी साईडला जोड द्या भाऊ.
बर बर
अकराशे रुपयाची गाडी आहे.
हा.
अकराशे रुपयाचा बिंदोर साठी उजव्या साईडला जोड द्या.
हाईच केला घेते ना नाव जळगाव जळगाव घेत.
एक आदत एक दोन दात.
हा
तुम्हाला बैल कोणचा आहे?
आपल्याला जोड नाही हो.
आता तुम्ही जोड नाही लावला का? ओ साहेब, ह्यांना एक जोड. तुमचा बैल कोणत्या गाण्यात पळतो?
भागड लावा.
एखादी धप्पा अगोदर भागड लावा ना तुम्ही, मग हे द्या ना.
आता आम्हाला तिकडे यायला म्हणल्यावर तिकडचं सगळं पाणी.
हा नाही नाही हा तुम्हीच लावा ना तुमच्या हिशोबाने,
बैल लावा ना अगोदर.
हा,
आमच्या मनावर नसतं.
बैल लावायचं नाही काय यायचं इथून अगोदर.
आम्ही कसं बैल सांगत मास्टरला माहिती म्हणून मास्टरला म्हणलं पहा एखाद्या
आता मला मी तिकडे आलो ना, मी इथं थांबलो ना.
नाही नाही मास्टर इथं गुंतलेले आज. मास्टरला मास्टर इथं गुंतलेले आज.
ज्यादा गाड्याचा खेळ करायचा म्हणून मास्टर इथं गुंतलेला आहे.
हो शी काय बोला का तर लगे बकासुर गाडी पकड आपण पकडा अग्यार सरबत ना खेळ તમે એકડા ચિંગા घेऊ चिंग्या તમે એકડા નાના કન जाणार चालाव ड्रायव्हर पण पहिले.
किरकिर पकड.
नाना पुन्हा घे नाना.
नाना कन जाणार मन नाना केमेला जिथे काय बळण जाऊन होता जो तू दोन वर्ष
ए संदीप पकड. का आपण आपण पकडेल.
नाना तिथे बोलून जाव नाना दुसरं बळत लागाली नाही मन केमेलोच नाही मग.
बोल बी बस यार नाना रे मेरे बंद होता.
नाना डायरेक्ट विचार.
नाना उजीर लाटा हिरो नाना उजीन जणी हे हे कसं बडाई
हा उजी ना ये डावीच
तार नाना उजीन आणि भुसारा केरस
गाड्या मस्त गाड्या चांगल्या आल्या बरं का. ते एक वर जाऊ
ना कुठं काय
लय मस्त आहे.
किती अंतरावर होती
आणि मी आता म्हणलं आपल्याला नाही नाही जास्त लोक लेवल होती.
नाही हे हे देवदगड आहे का तिथपर्यंत म्हणजे घासा घासी इथून तेवढं अंतर झालं.
हा हा ए- एक छकड्या हा एक छकडा.
इथून अंतर झाला त्या त्या हे गुलाल पडले का?
मी आता म्हणलं झालं गाडी पहिल्या गाडीला टेन्शन आता.
नाही नाही दोन तीन कॅमेरा चालू ठेवा ना आपण.
हा नाही नाही
दुसरे फिरा ज्यादा
पकड
आबू पकड.
दुसरी धागा सोबत असेल दुसरी पडला.
आता दोन काय आपण काय साधी जमत नाही जाते मला
आम्हाला पडी किर गाडी पडती आम्हाला
एवढे ते केर ती
पेपर जर बळद आपण पीक होतो पट्टीच गट पास करलंस.
कता कांतरी थोडी
थोडा बळद दाबन येतो का घासा घासी काढते बारकेस केवढा.
हा ना ते लय रेल लागत
तो बी मोठा पण होता ना, तो पण दबला होता पुढं.
मोठा दाबला मोठा पब्लिक ना
फुल दबला होता
फुल लाभायला नव्हते पैसे काय लय फरक नाही झाला. देवदगड लोक तर सारखे होते ते. मी आता म्हणलं बास गाड्या आता
झाला पहिला
ते जर नसता बैल दबला असता सामना झाला.
तू कोण लागेल फायर लागला
अरे लांब नामदेर बाद
फायर सर मग लावला गोविंदा छोटा.
अभी ती दबाल्या ना वजन कस काय पल्ला काढे
काय कांदा पण यार
ओढणार तरी डाका बांधून गाडी,
काय बात
दहा पण दहा दासीच कोणती लावा.
डाका बांधून गाडी होती साहेब.
प्रेस करस तो
हा
टाका बांधील.
शेला सोड
पहिले तुम झटके में तो बाहर फेंक लिखते हो
अरे सोडा गाड्या सोडा
पण विषय काय होतो विषय काय होतो
तो बाद में घाबर गई.
बाप्पू गाड्या सोडा.
झटक्यावर बळत रे तो पुढे टाईट बळत लागे जमर गांड फाटस
हाँ
जाणार आहे का बापू
फोटो
गोविंदा कसं बुडे मत खादा होतो अंग दाबच गोविंदा
सोडा ना. हा
धो दाबत रू
हो सोडा.
वदन फायर केळा फडको छ नि
यार मोके बद भासच गेली गडा हमारे हो.
शेलान भडक फायर दात्री पाडत मास्तर दी
मामा बाजूला सारखा गाड्या येऊ राहिले.
काय करायचं सर बहुत पेश मारतो
मामा हो बाजूला.
ऐ बारक्या
तिडके असं नाही ना
सरक बाजूला होय.
घाबर गो
बाजूला बाजूला
हा
તમારે કેડા ઓર કળો જોઈએ કો આબો
ए, खाली उतर ए.
मार पदे भागाल रे मग.
खाली उतर ना.
खाली उतर भाऊ, खाली उतर, खाली उतर. ऐ दादा
खाली उतर ना तू.
ताकन रिंगी छ नी वन काही कर
हा मग झाकला मार्केट
पुढं
लजारो दी दने म तीन दने म लजोन जुपन लजारो आणि परती चलते छोड दे.
घाबर भाऊ रात्र भारी धासून निकल मग जाय बा मग कशी रे
गाड्या सुटल्यावर सांगा मला, गाड्या सुटल्यावर सांगा मला. नवनाथ भाऊ राठोड राहुरवाडी, एक हातात एक बैल. केवढे नाही तरी इथं किंमत लिहा ना.
अकराशे रुपये वरती लिहिले ना.
नाही
नाही, अकराशे.
पंधराशे करून
अकराशे रुपये. बोला ना. दोन तीन जणांची या ना इकडं. हा एक हातात दोन दात, एक हातात दोन दात, एक हातात दोन दात, दोन तीन.
मजा कोणार यार भाऊ मजा कोणार काय
हा ती माईक बंद पडाय ना. भरपूर जणांची नाव आलेले. या
मै मजा कराय बळत छुटत.
या इकडे या.
एक आला सुरू
ए एक बंद करी टेम्परेचर वाढत नाही काय ते तापमान घणो છે ને हीट होते ને बाद में चाले.
तापमान सुरू नाही.